कुंपणाने शेत खाल्ले तर दाद कुणाकडे मागायची? बांधकाम कामगारांची होते लूट. बोगस बांधकाम कामगार नोंदणी. बांधकाम कामगारांची सध्या लूट सुरू आहे. आरोग्य तपासणी करणारे लोक हे बांधकाम मजुरांची लूट करीत आहेत. याला अधिकाऱ्यांची साथ आहे. नेवासा तालुक्यात बांधकाम व्यावसायिकांना लुटण्याची घटना मोठी आहे. कामगारांची होणारी लूट थांबलीच पाहिजे. त्यासाठी कामगार विभागाने गांभीर्याने आणि कडक पावले उचलण्याची गरज आहे. कोरोना कालखंडानंतर सुरू झालेल्या ऑनलाईन पद्धतीमुळे बोगस कामगारांची एजंटमार्फत होणारी नोंदणी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे, जिला पायबंद घालण्याची गरज आहे. या प्रश्नावर समर्पण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर करणसिंग घुले पाटील यांनी लढा उभारला आहे. त्यांनी सनवार्ताशी साधलेला संवाद पहा.
नमस्कार, मी डॉक्टर करणसिंह घुले, नेवासा तालुका आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये दोन हजार बारा पासून बांधकाम मजुरांसाठी या ठिकाणी काम करत आहे. कोविड नंतर फार मोठ्या प्रमाणात बांधकाम मजूर क्षेत्रामध्ये या कल्याणकारी मंडळामध्ये भ्रष्टाचार आणि बोगस कामगारांची नोंदणी वाढलेली आहे आणि याच्या विरोधातला लढा आमचा निरंतरपणे चालू आहे. नुकताच नगरच्या कामगार कार्यालयातून एका एजंटकडे एकवीसशे बांधकाम मजुरांच्या पावत्या या देण्यात आल्या आणि त्या पावत्या त्या मजुराने तपासणी ते उपचार ही योजना राबवणाऱ्या रक्त तपासणी करणाऱ्या कामगारांकडे दिल्या आणि प्रत्येक मजुराकडून त्या ठिकाणी शंभर रुपये वाढवाचे गोळा करण्याचा त्या ठिकाणी सपाटा सुरू आहे. अशा पद्धतीची कार्यप्रणाली या ठिकाणी विकसित होत आहे, ज्यामध्ये बांधकाम मजुराला लुटण्याचं षडयंत्र या ठिकाणी कामगार विभागातील काही कंत्राटी कर्मचारी, त्याचबरोबर कामगारांना विविध योजना पोहोचवण्यासाठी नेमण्यात आलेले ठेकेदार आणि या एजंट मार्फत केली जात आहे. त्याचबरोबर फार मोठ्या प्रमाणात कामगार नोंदणी करण्यासाठी बोगस कामगारांची नोंदणी या बांधकाम मजूर क्षेत्रामध्ये करण्यासाठी त्या ठिकाणी बनावट शिक्क्यांचा वापर एजंट मार्फत केला जात आहे आणि बऱ्याच गावांमध्ये, नेवासा तालुक्यातल्या बऱ्याच गावांमध्ये अनेक कामगार हे परस्पर नोंदीत केले जात आहेत. ह्या मोठ्या षडयंत्राचा पर्दाफाश या ठिकाणी लवकरच आम्ही करणार आहोत आणि बांधकाम विभागाला आणि कामगार विभागाला आमची विनंती आहे की या भ्रष्टाचाराला रोखण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्यात. आम्ही लवकरच या विभागाचे, कामगार विभागाचे मंत्री महोदय आदरणीय नामदार आकाशजी फुंडकर साहेब यांची प्रत्यक्ष भेट घेऊन हा सर्व प्रकार त्यांच्या कानावर घालणार आहोत आणि याच्यावर तातडीने उपाययोजना करण्याचा त्या ठिकाणी आग्रह धरणार आहोत. कारण जितके बोगस कामगार या बांधकाम मजुराच्या क्षेत्रामध्ये होतील तेवढा खऱ्या कामगारांवर अन्यायच केला जाईल. म्हणून आम्ही या ठिकाणी कोणाचीही गय करणार नाही एवढी आपल्याला ग्वाही देतो आणि कामगार विभागाला या ठिकाणी कडक पावलं उचलून बोगस कामगारांची नोंदणी आणि एजंटगिरीला आळा घालण्याचं आवाहन करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.